त्याचा लुक दाखवत आहे. हे कापड घेतलेलं पुसायला लगच्या लगेच इथंच धुवून ठेवलं, कारण स्वच्छच होतं, जास्त काय हे नव्हतं. ओटा पण स्वच्छच होता. सगळं आता आवरलं आणि एवढी भांडी होती पडलेली घासली. टायमिंग दाखवते किती झालेत. हे पहा, 2:15 झाली. जरा झोपा म्हटलं तर काही मिळत नाही. हाय, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि आज नवनाथमधले मी 3 अध्याय वाचलेले आहेत. काल 2च वाचलेली, तर आज 3 अध्याय वाचलेले आहेत. म्हणजे जसं वेळ मिळेल तसं मी ते वाचून काढणार आहे. म्हणजे एकूण आपले 5 अध्याय झालेले आहेत. 40 अध्याय आहेत एकूण, त्यातले 5 अध्याय वाचून झालेले आहेत. तर चला, अजून हे बघू शकता असा पसारा पडलेला आहे पाठीमागे. आज दळप वगैरे करायचं आहे आपल्याला, त्यामुळे मी काय आज दुकानात गेलेलं नाही आहे, अजून जेवलेलं नाही. 1 वाजलेला आहे. धुणं वगैरे सगळं झालेलं आहे. स्त्रीला डबा पण दिलेला आहे. उठलेले मी, मला वाटते आज जरा वेळ झाला, 5:15 वाजता उठले. काल 4:30 वाजता उठलेले, तर बरोबर सगळं आवरून मी दुकानात वेळेत गेलेले. आज कटिंग काय नाही आहे दुकानात, म्हणून म्हटलं दळपं वगैरे सगळी करूया आणि त्यानंतर मग उद्यापासून आपण गेलं तर चालते दुकानात, म्हणून आज काय गेलेलं नाही मी. तर आजच्या अध्यायामध्ये खूप छान म्हणजे मच्छिंद्रनाथांवरच आजचा अध्याय पण होतं. तर त्यांनी भूतांना कसं वश करून घेतलं किंवा जे नवनाथांचं पारायण करतील त्यांचा जो मंत्र आहे तो म्हणतील त्यांच्यावर, म्हणजे भूतांनी त्यांच्या घरावर किंवा त्या माणसांच्यावर भूतांनी म्हणजे भूतबाधा वगैरे त्या माणसांना होणार नाही, असं अध्यायामध्ये आज वर्णन होतं. आणि हिंगला देवी म्हणून देवी आहे, तिच्या दर्शनासाठी एका अध्यायामध्ये गेलेले होते. परत हनुमान आणि मच्छिंद्रनाथ यांच्यात युद्ध झालेलं होतं. असं 3 अध्याय आज होते, छान होते, खूप छान वाटलं. नवनाथ ग्रंथमध्ये अध्याय खूप छान आहेत, म्हणजे असं वाचतच बसावं असं वाटतं, फक्त वेळ पाहिजे आणि बसण्याचा स्टॅमिना पाहिजे एवढंच आहे, नाहीतर एवढा छान ग्रंथ आहे. आणि वाचताना अक्षरशः असं अंगावर काटे येतात, म्हणजे खूप मस्त वाटतं. मला तर ग्रंथ म्हणजे खूप आवडतो तो, म्हणून तर मी 9 दिवसाचं पारायण का केलं नाही तर जमणार नाही म्हटलं 9 दिवसाचं, म्हणून श्रावण महिन्यात आता महिनाभर वाचलं चालते. म्हटलं कसं जमल, 2 जमून दे, 3 जमून दे, 4 जमून दे, कसा वेळ मिळेल तसं मी ते आता वाचून काढणार आहे. तुमच्यासोबत सुद्धा नक्की शेअर करेन मी अध्यायामध्ये काय काय होतं. तर कालच्या व्हिडिओमध्ये पण मी काल अध्यायामध्ये काय होतं ते सांगितलं.
आणि आजच्या अध्यायामध्ये पण मी कालच्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथांचा जन्म कसा झाला आहे ते सांगितलेलं आणि मच्छिंद्रनाथ भिक्षा दुसऱ्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथ, पहिल्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथांचा जन्म झालेला आणि दुसऱ्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथ भिक्षेसाठी जातात आणि एका स्त्रीला म्हणजे मूल नसतं, मग तिला मूल होण्यासाठी त्या अंगारा देतात. पण ती खूप खुश होते त्या अंगारा घेऊन. पण ती काही एक चूक काय करते, शेजारी जाऊन बसते बायकांच्यात आणि बायकांना सांगते की असं असं साधू आलेलं त्यांनी मला म्हणजे हे दिले, अंगारा दिला आणि त्यांनी सांगितलं, आशीर्वाद दिलाय की मूल होणार आहे म्हणून, तुला मूल होईल म्हणून. मग ती शेजारी म्हणत्या असं म्हणजे जोग्याच्या सांगण्यावरनं किंवा अंगारा अंगारा देऊन मुलं झाले असते तर लई झालं असतं आणि तुझ्यावर काय तर म्हणजे असं करणी बाधा ते काय तर होईल, ते खाऊ नको असं सांगितलं. ती त्या शेजारच्या बाईचं ऐकते आणि ती काय करते, तो अंगारा वगैरे आहे तो ती पुढे असते, ती ती जिथं शेण बिन टाकत असते तिथं तो पुढे टाकते, अशी करते. म्हणजे इथंपर्यंत तो अध्याय होता. म्हणजे आता त्या शेणाच्या ह्याच्यातनं गोरक्षनाथांचा जन्म होणार आहे ते पुढच्या अध्यायामध्ये आहे. वाचलेला आहे मी ग्रंथ, त्यामुळे थोडं लक्षात येतं ते. चला, उद्याच्या अध्यायामध्ये काय असेल ते सुद्धा नक्की सांगेल. आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. आणि कमेंट केल्यावर साईडला हाईपचं ऑप्शन येतं, ते हाईप नक्की करत जावा, त्यामुळे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी खूप मदत होणार आहे. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि श्री स्वामी समर्थ. चला तर मैत्रिणींनो, आपण आता आपल्या मेन मुद्द्याकडे वळूया. ते म्हणजे हा ढीग बघू शकता तुम्ही केवढा पडलेला आहे. असा प्रत्येकांच्या घरात असणार आहे कधी ना कधीतरी. मी रात्री काय केलं, खूप कंटाळा आलेला आणि झोप पण आलेली म्हणून भांडी फक्त खरकटं काढलं आणि स्वच्छ धुवून ठेवली. म्हटलं सकाळी घासायला येतील. तर सकाळचं टायमिंग बघू शकता तुम्ही किती वाजलेले आहेत. जवळजवळ 1-1.5 वाजला तर मी अजून भांडी घासतच आहे. स्वयंपाक झाला, सगळी गेली, सगळं झालं, अजून जेवलेले पण नाही मी. तर सगळं आता हे आवरायला तासभर लागणार आहे मला, काय एवढा ढीग पडलेला आहे. आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे भांडी, किती पण घासा आणि पडतातच. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहे की आपण रोजची भांडी कशी घासायची किंवा मी कशी घासते. सगळ्यात आधी स्वयंपाक झाल्या झाल्या जे स्वयंपाक झालेला आहे परत सगळं जे उरलेलं असतं ते सगळं काढून ठेवायचं, व्यवस्थित झाकून ठेवायचं, कारण पाणी आणि जेवण हे व्यवस्थित ठेवणं महत्त्वाचं आहे.
कारण त्याच्यावर आपलं आरोग्य अवलंबून असतं. त्यामुळे किडं वगैरे फिरली तर मग म्हणजे ते विषबाधा होऊ शकते. त्यामुळे ते व्यवस्थित झाकून ठेवायचं एका कोपऱ्यात. सगळी भांडी रिकामी करून घ्यायची, सगळी जे जे काय काय आहे ती सगळी एकत्र करून घ्यायची. कसं होतं नंतर ना मग हे राहिलं ते राहिलं असं होतं, त्यामुळे सगळी भांडी काढून घ्यायची आणि सगळ्यात आधी खरकटं भांड्यातलं काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला घासायला अजिबात वेळ लागत नाही. आणि भांडी घासत असताना कधीही क्रमवार घासायची, म्हणजे आधी ताटं घासायची, कारण की ताटं घासलं तर आपण जी जाळी आहे त्या जाळीमध्ये व्यवस्थित आपल्याला कडेने जर तुम्ही ताटं लावला तर मधोमध मग तुम्हाला वाट्या तांबे सगळं असं व्यवस्थित रचता येतं. नाहीतर मग तुम्ही ताटं बिन लावता जर वाट्या वगैरे ठेवला तर मग जाळीतून खाली पडतात ती आणि व्यवस्थित बसत नाहीत, डब पण बसत नाहीत. आता मी कसं डब मारत आहे बघा जाळीमध्ये. सगळ्यात आधी मध्ये एक छोटीशी प्लेट होती ती घातली, म्हणजे व्यवस्थित ताटं मग मोठी आपल्याला कडेने लावता येतात. सगळी ताटं मग कडन असं लावून घेतली. आणि भांडी कधीही अशी डब मारायची, त्यामुळे पाणी सगळं नितळलं जातं आणि ज्यावेळी आपण कपाटावर वगैरे मांडतो त्यावेळी मग पाणी सांडत नाही आणि त्या भांड्यावर सुद्धा पाणी राहत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं व्यवस्थित अशी भांडी डब मारायची. अगदी पळपूट लाटणंसुद्धा आपण रोजच्या रोज घासायला घ्यायचं किंवा चिराचिर करायला जो चाकू असेल, विळी असेल तीसुद्धा रोजच्या रोज घासायला घ्यायची. बारीक सारीक गोष्टीत तुम्ही रोजच्या रोज जर स्वच्छता केला तर तुमचं म्हणजे कोणतीच वस्तू घाण पण होणार नाही आणि झुरळं वगैरे सुद्धा कमी होतात. आता हे पळपूट आहे, हे असंच जर तुम्ही ठेवला असता तर त्याच्यावर जे पीठ असतं ते जिथं ठेवता तुम्ही तिथं पीठ पडतं, मग त्याला झुरळं होतात, परत मुंग्या होतात. त्यामुळं आणि परत त्या मुंग्या कशाला पण लागतात, पिठाला लागतात किंवा आपल्या जेवणाला लागतात. त्यामुळं व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं थोडंसं जरी धुवून तुम्ही पाण्याने ठेवला तरीसुद्धा चालतं. आता जी जर्मनची भांडी आहेत त्यांना असा काळा साबणच वापरायचा. रोजच्या रोज जर तुम्ही असा काळा साबण जर वापरला तर खूप छान भांडी निघतात. त्यामुळे रोजच्या भांड्याला असा काळा साबणच वापरायचा. आता काळा साबण म्हणजे काय हा प्रश्न भरपूर ताईंना पडतो, तर व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साबण दाखवलेला आहे बघा. नाहीतर तुमच्या इथं कुठं पण तुम्ही जे अत्तार वगैरे असतात बघा त्यांच्याजवळ तुम्ही गेला किंवा बाजारात जरी गेला तुम्ही तर त्यांना आम्हाला जर्मनची भांडी, ॲल्युमिनियमची भांडी घासण्यासाठी साबण म्हणून विचारला तर ते देतात. आणि कधीही ॲल्युमिनियमची भांडी आणि ते काळा साबण जर तुम्ही वापरणार असाल तर त्याला तारेचीच घासणी वापरायची. जर तुम्ही हिरव्या घासणीने काळा साबण वापरला तर तुमची भांडी चकचकीत अजिबात निघणार नाहीत. त्यामुळे तारेचीच घासणी घ्यायची. मग ती बारीक तारेची असते ती घेतला तरी चालेल किंवा मी वापरली ती मोठ्या तारेची घेतला तरीसुद्धा चालेल. आता भरपूर जण ते लिक्विड पण वापरतात बघा स्टीलच्या भांड्यांना. स्टीलच्या भांड्यांचं काही एवढं टेन्शन नसतं, म्हणजे ती साबणाने घासला तरीसुद्धा चालतात. म्हणजे आता भांड्यांचा साबण वेगळा मिळतो, पण मी शक्यतो काय करते, कपडे धुवून जे कंडके राहिलेले असतात साबणाचे तेच मी भांडे घासायला वापरते. कारण ते छोटे छोटे तुकडे असतात भांडे कपडे धुवून झालेले, मग ते फेकून का द्यायचे? आणि त्याचा वापर कपड्यांना जर लावण्यासाठी तुम्ही केला तर म्हणजे तुकडं तुकडं पडूनच ते जातात. त्याच्यापेक्षा मी त्या डब्यामध्ये भांडी घासायच्या टाकते आणि एकदम मग ते वापरायला आपल्याला बरं पडतं. मी काय भांड्यांचा साबण कधीही वेगळा असा आणत नाही, आणते कधी तरच असा आणते, पण शक्यतो मी कपड्याचा साबण शिल्लक राहिलेला भांड्यांना वापरत असते. तर एक एक जण जेलसुद्धा वापरतात स्टीलची भांडी घासायला. स्टीलची भांडी काय साबणाने निघतात किंवा ते जे लिक्विड असतं, जेल असतं त्यानंसुद्धा निघतात, विमचं जे जेल मिळतं ते. तर अशा पद्धतीने तुम्ही ती स्टीलची भांडी घासू शकता. पण जर्मनच्या भांड्यांना काळा साबणच वापरायचा आणि स्टीलच्या भांड्यांना काय तुम्ही हिरवी घासणी वापरू शकता किंवा आता वेगवेगळ्या प्रकारच्या घासणीसुद्धा बाजारामध्ये आलेल्या आहेत, त्या त्या जरी वापरल्या तरीसुद्धा स्टीलची भांडी लगेच निघतात. प्रश्न असतो तो तवे असतात किंवा जर्मनची भांडी असतात ती कशी क्लीन करायची, एवढ्याचाच म्हणजे आपल्याला कायम प्रश्न पडलेला असतो. तर तवेसुद्धा आपल्याला काळ्या साबणाने खूप छान पद्धतीने निघतात आणि जर्मनची भांडीसुद्धा काळ्या साबणाने खूप चांगल्या पद्धतीने निघतात. आणि भांडी घासून झाले की रोजच्या रोज गॅस ओटा हा धुवून काढायचा. एक टाईम कसना धुवून काढायचा, सकाळी काढा किंवा संध्याकाळी काढा, पण एक टाईम कसना धुवून काढायचा. मी शक्यतो सकाळी धुवून काढते आणि संध्याकाळी फक्त पुसून घेते. पण स्वयंपाक झाला की लगच्या लगेच हे कापड हे त्याच्यावर मारलं पाहिजे, लक्षात ठेवा, नाहीतर खूप मग झुरळं वगैरे होतात, वास येतो घाण. आणि कोणीतरी आलं तर किचन ओटा बघूनच म्हणजे कळा निघते घराची. आणि घरातील स्त्री ही किती आळशी आहे हे किचन ओट्याकडे बघूनच समजतं, लक्षात ठेवा. त्यामुळे आपली जर म्हणजे अब्रू वाचवायची असेल किंवा आपलं नाव खराब करून घ्यायचं नसेल तर किचन ओटा व्यवस्थित ठेवत जावा, परत भांडी व्यवस्थित ज्या त्यावेळी घासत जावा. कसं होतं, आळस हा शत्रू असतो, लक्षात ठेवा. आणि आळस करून जर समजा तुम्ही ढीग साठवून ठेवला तर परत घासायला दुसरं कोण येणार आहे का? नंतर न कसना तुम्हालाच ती घासावी लागणार आहेत. किचन ओट्याचा लुक दाखवत आहे. हे कापड घेतलेलं पुसायला लगच्या लगेच इथंच धुवून ठेवलं, कारण स्वच्छच होतं, जास्त काय हे नव्हतं. ओटा पण स्वच्छच होता. सगळं आता आवरलं आणि एवढी भांडी होती पडलेली घासली. टायमिंग दाखवते किती झालेत.
हे पहा, 2:15 झाली. जरा झोपा म्हटलं तर काही मिळत नाही. अध्याय वाचता वाचता पण थोडं तुमच्यासोबत शेअर केलं असतं, पण इथं कसं होतं, होम थिएटर वगैरे चालू असतात सकाळी, त्यामुळं ते कसं मग गाणी त्यामध्ये ऐकायला येतात आणि कॉपीराईट येण्याची शक्यता असते. त्यामुळं मी शक्यतो ते म्यूट करून टाकते, नाहीतर वाचता वाचतासुद्धा मी तुमच्यासोबत ते थोडं शेअर केलं असतं. पण कसं होतं, सगळी गाणी देवाची वगैरे इकडे तिकडे चालू असतात, त्यामुळे ते सगळं त्यामध्ये येऊ शकतं. 2:15 वाजले मैत्रिणींनो, सगळं आवरायला अजून दळप करायचं आहे. म्हणत होते एक अर्धा तास पडायचं, अजून जेवायचे आहे मी. आता जेवूसपर्यंत 3 वाजतात आणि इकडे तिकडं होसपर्यंत तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोच करायचा आहे अजून, तो व्हिडिओ पोच करूसपर्यंत. आणि त्या चॅनलवर आपल्या रेसिपीचा एक शॉर्ट व्हिडिओ टाकायचा आहे 3 मिनटाचा, तो आणि हा व्हिडिओ अपलोड करून तुमच्यापर्यंत पोचवून त्याला थंबनेल, टायटल, परत डिस्क्रिप्शन टॅग सगळं टाकूसपर्यंत 3, 3:15 होतात. मग हे येतात तोपर्यंत त्यासने आलं की चहा पाणी द्यायचं, दळप करायचं, तोपर्यंत संध्याकाळी 5 वाजता तोपर्यंत श्री येतोय, त्याला चहा द्यायचा. इकडे तिकडे होते तोपर्यंत 6 वाजता दिवा अगरबत्ती करूस पण परत आपण वाचायला बसायचं. वाचून उठायला 8, 8:30 होतात. मग संध्याकाळचा स्वयंपाक, झोपायला 11. दिवसभर असं रनिंग चालू असतं, म्हणजे आपल्याला आणि थांबून पण नाही चालत. चला, काम पण आहे ते बरं आहे खरं. खरं दुपारी एक आता घरात आहे म्हणलं, आज दुकानात असल्यावर तर काढ व्हायला मिळत नाही. थोडीशी पाठ ढिली करा म्हणून तरी वेळ मिळत नाही बघा, काही नाही काहीतरी कामही असतात. चला.